यशाचा मार्ग अनेक आकर्षक पार्किंगच्या जागांनी भरलेला आहे. कधीकधी लक्षात ठेवण्यापेक्षा विसरणंच जास्त अवघड असतं. मन गुंतायलाही वेळ लागत नाही आणि मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो ते फक्त गुंतलेलं मन आवरायला आणि तुटलेलं मन सावरायला. शरीराला जखम झाली तर रक्त बाहेर येतं, पण अश्रूंना बाहेर पडण्यासाठी मनाला जखम व्हावी लागते. कोसळणारा पाऊस पाहून मला नेहमीच एक प्रश्न पडतो, माझं तर ठीक आहे, पण हा कोणासाठी रडत आहे? दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात माणुसकी अजून शिल्लक आहे. कोण कोणाचं नसतं हे अगोदर समजलं असतं तर ही तुटणारी नाती माणसाने कुणाशीच जोडली नसती. श्वास बंद झाल्यावर सोडून गेलेले पण भेटायला येतात. खूप त्रास होतो जेव्हा ती व्यक्ती आपल्याला इग्नोर करते, ज्याच्यासाठी आपण साऱ्या जगाला इग्नोर केलेलं असतं. नाती ही झाडाच्या पानासारखी असतात. एकदा तुटली की त्यांची हिरवळ कायमची निघून जाते. यश आणि अपयश हे आपल्या विचारांवरच अवलंबून असतं. आपण मान्य केलं तर अपयशी आणि जर ठरवलंच तर आपण यशस्वी देखील होऊ शकतो. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बदलून जातं. मग कितीही पश्चाताप करून काहीही उपयोग होत नाही. मन स्थिर असेल तर आपले विचार भटकत नाहीत आणि स्थिर विचार असतील तर यशाचा रस्ता चुकत नाही. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक असतो. हार पत्करणं माझं ध्येय नाही, कारण मी बनले जिंकण्यासाठी असं प्रत्येक वेळी मनाला बजावत जा. प्रत्येक गोष्ट जर आपल्या मनासारखी घडली तर जीवनात दुःखच नसतं आणि दुःखच नसतं तर सुख कुणालाच कळालं नसतं. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. स्वतःला जिंकायचं असेल तर डोक्याचा उपयोग करा, इतरांना जिंकायचं असेल तर हृदयाचा उपयोग करा. प्रवासात जर एखादा मोठा दगड वाटेत आला तर तिथं थांबू नका. त्या दगडावर उभे राहा आणि स्वतःची उंची वाढवा. आज मी निदान एक पाऊल पुढं टाकीन, निदान एक काम पूर्ण करीन, निदान एक अडथळा ओलांडीन, निदान प्रयत्न तर करीनच करीन, असा रोज सकाळी उठताना विचार करा. कोणीही पाहत नसताना आपलं काम जबाबदारीने करणे म्हणजे प्रामाणिकपणा. ज्याला संधी मिळते तो नशीबवान, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिमान आणि जो संधीचं सोनं करतो तो विजेता असतो. आपल्याकडं जे आहे त्यामध्ये आपण काय करू शकतो नेहमी याचाच विचार केला पाहिजे.
तुमचा शत्रू जितकी दुःख देत नाही त्यापेक्षा जास्त वेदना तुमचे नकारात्मक विचार तुम्हाला देत असतात. एक साधा विचारही तुमचं आयुष्य बदलवू शकतो, म्हणून नेहमी नवा विचार करत राहा. भव्य विचार हा सुगंधासारखा असतो, तो पसरावा लागत नाही, तो आपोआपच पसरत असतो. जुन्या खपल्या काढून भरत आलेल्या जखमा ताज्या करण्यात काहीच शहाणपणा नसतो. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि असे करून देखील समोरचा तुमची कदर करत नसेल तर तो दोष त्यांचा आहे, तुमचा अजिबात नाही. दुबळी माणसं ही स्वतःची रडगाणी सांगण्यासाठीच जन्माला आलेली असतात. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशीच लढतो त्याला कुणीही हरवू शकत नाही. शहाणा माणूस प्रत्येक वेळी एकांतात आणि कमजोर व्यक्ती नेहमी घोळक्यात दिसतो. हातोडीच्या शेवटच्या घावावर दगड तुटतो, याचा अर्थ पहिला घाव वाया गेला असा होत नाही. धावत्या पाण्याला अचूक मार्ग हा सापडतोच, म्हणून धावत राहा. आयुष्यात कोणत्याच मर्यादा नाहीत, फक्त तेवढ्याच मर्यादा आहेत ज्या तुम्ही तुमच्या मनात निर्माण केल्या आहेत. यशाचा आस्वाद घेण्यासाठी माणसाला असंख्य अडचणींना भेदून जावं लागतं. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.